मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील रंगपंचमी उत्सवासंदर्भात. येवल्यात लेवा पाटीदार समाजाकडून साडेतीनशे वर्षापूर्वीच्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये फुलांची उधळण करत रंगपंचमी साजरी करण्यात आली. होळीनंतर येणारा रंगांचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. या दिवशी येवला शहरातील लेवा पाटीदार गुजराती समाजातर्फे साडेतीनशे वर्ष जुन्या असलेल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये फुलांची उधळण करत रंगपंचमी साजरी करण्यात येते. या उत्सवासाठी परिसरातील सर्व लेवा पाटीदार समाज एकत्र येऊन राधाकृष्णाच्या वेशभूषामध्ये फुलांची उधळण करतात. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
श्रीकृष्ण. येवला लेवा पाटीदार समाज राधावल्लभ मंदिरामध्ये इथे दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी अनेक वर्षांपासून म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापासून ही होळी साजरी करण्यात येते, रंगपंचमी साजरी करण्यात येते. आमच्या आजीपासून तर आम्ही ऐकतोच आहे की दीडशे वर्षापासून हे गुलाल आणि फुलांची रंगपंचमी इथे साजरी करतोच, पण पुढची भावी जी तरुण पिढी आहे त्यांना आपल्या संस्कृतीची जाण राहावी यासाठी आम्ही मागील तीन चार वर्षापासून इथे फुलांची रंगपंचमी साजरी करतो आणि अशाच प्रकारे आमचं योगदान इथे या समाजामध्ये आहे.
हे राधावल्लभ मंदिर श्रीमंत शेठ गंगाराम छबिलदास यांनी शंभर वर्षापूर्वी बांधलेलं आहे. इथे आम्ही सर्व सण साजरे करतो. दिवाळी, रंगपंचमी, सर्व वर्षभराचे सर्व सण इथे साजरे केले जातात. रंगपंचमी हे आम्ही फुलांची होळी करून साजरी करतो, कारण रंग आजकाल केमिकलमध्ये येतात तर ते वापरायला नको म्हणून. आणि अ, देवाला आम्ही केशर, चंदन हे लावून आम्ही होळी साजरी करतो. आणि सर्व सण इथे उत्साहाने सर्व महिला आम्ही सर्व बंधू भगिनी मिळून आम्ही साजरे करतो. आज आम्ही काही महिलांनी अ, राधाकृष्ण बनून आले, त्यांनी वेशभूषा केलेली आहे आणि अ, सर्व आम्ही इथे साजरं करतो सण. <laughs>
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.